राजू शेट्टी यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट माझं काय चुकलं यावर सदाभाऊ खोत यांची टीका. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर राजू शेट्टी यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट केली होती. माझं काय चुकलं यावर सदाभाऊ खोत यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. राजू शेट्टींना प्रचंड अहंकार आलेला आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी सर्वच पक्षांचे उंबरठे त्यांनी झिजवले. कार्यकर्त्यांना खड्यासारखं बाजूला केलं, मात्र जनतेनं ते ओळखलं आणि त्यांना जनतेने थर्ड क्लास दाखवलाय. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये बोलत होते. राजू शेट्टींना प्रचंड अहंकार आलेला होता. चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खड्यासारखं बाजूला करायचं, त्यांना अपमानजनक वागणूक द्यायची, त्यांच्या विरोधात षडयंत्र रचायचं, बदनाम करायचं, कटकारस्थान करायचं, हे करत आल्यामुळे जीवाभावाचे लढणारे कार्यकर्ते त्यांच्यापासून लांब गेले. आणि मी काय गुन्हा केला? त्यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत. आंदोलन करत असताना आमची चळवळ प्रस्थापितांच्या विरोधात उभा केलेली होती, पण भाजपबरोबर युती असताना स्वतःच्या स्वार्थासाठी ती युती तोडून प्रस्थापितांच्या शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले. निवडणुकीत पराभव दिसायला लागल्यानंतर मग सगळ्या पक्षांचा उंबरठा त्यांनी झिजवला. ते कबूल करणार नाही. जे काय असेल ते माझ्या स्वतःसाठी आणि मी मात्र स्वच्छ चेहरा आहे, म्हणून जनतेने त्यांना थर्ड क्लास दाखवलेला आहे आणि त्यांची वागणूक काय आहे हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेनं त्यांना दाखवून दिलेलं आहे.
काय आहे की राजू शेट्टींना प्रचंड अहंकार आलेला होता. चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खड्यासारखं बाजूला करायचं, त्यांना अपमानजनक वागणूक द्यायची, त्यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचायचं, बदनाम करायचं, कटकारस्थान करायचं, हे करत आल्यामुळं जीवाभावाचे लढणारे कार्यकर्ते त्यांच्यापासून लांब गेले. आणि मी काय गुन्हा केला, त्यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत की आंदोलन करत असताना चळवळ ही आम्ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उभा केलेली होती, परंतु भारतीय जनता पक्षाबरोबर युती असताना स्वतःच्या स्वार्थासाठी ती युती तोडून प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावून बसले, शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले. तिथं काही काळ काढल्यानंतर परत बाजूला झाले, परत स्वतंत्रपणानं लढायची भूमिका घेतली आणि निवडणुकीत पराभव दिसायला लागल्यावर मग सगळ्या पक्षांचं उंबरठं त्यांनी झिजवलेले आहेत, ते कबूल करणार नाही आहेत. आणि अशा पद्धतीनं स्वतःसाठी पक्ष बदलायचा, युत्या बदलायच्या, जे काय असेल ते माझ्या स्वतःसाठी, आणि मी मात्र स्वच्छ चेहरा आहे, माझे स्वच्छ हात आहेत. मग राबणारे कार्यकर्ते हे कोणत्या हाताचे आहेत, हे प्रामाणिक होते का? तुम्हाला दोन वेळा त्यांनी आमदार केलं, एक वेळा आमदार केलं, दोन वेळा खासदार केलं, जीवाचं रान त्या कार्यकर्त्यांनी केलं. त्या कार्यकर्त्यांचं काय योगदान योगदान होतं का नाही? आणि म्हणून जनतेनं त्यांना थर्ड क्लास दाखवलेला आहे. त्यांची वागणूक काय आहे हे जनतेनं दाखवून दिलं. रविकांत तुपकर सारखा तळागाळातला कार्यकर्ता अडीच लाख मतं घेतो आणि स्वतःला शेतकऱ्यांचा नेता म्हणणाऱ्या नेत्याची डिपॉझिट जप्त होती. इथंच काय ते आलं म्हणजे एका बाजूला आम्हासारख्या कार्यकर्त्यांची काही ताकद नाही, आम्ही चिल्लर आहे, परंतु आम्ही काय आहे हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेनं दाखवून दिलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.